नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आम्ही तर मजेत आहोत, मान्यच केलं पाहिजे.
एकदम एकदम. आणि तू म्हणजे इतकं वाईट वाटलं तुला मॅचचे शेवटचे 2-3 दिवस मिस केल्यामुळे की तू हेअरस्टाईल पण माझ्यासारखी करायचा प्रयत्न केलास, पण जवळपास पण नाही आहेस.
<laughs> पण प्रकाश, अगदी सत्य बोलायचं झालं तर जेव्हा टूर चालू होत होती तेव्हा पोटात कालवा कालवा होत होती की अरे सिनियर प्लेयर्स नाहीत, नवीन कॅप्टन आहे, अनुभवी संघ आहे आणि काय होणार आपल्या टीमचं. आणि त्या मानाने पहिले ज्या दोन टेस्ट मॅचेस झाल्या, सुखद आश्चर्याचा धक्का राहिलेला आहे.
प्रश्नच नाही. म्हणजे जे 10 दिवसाचं किंवा 9.5 दिवसाचं टोटल क्रिकेट झालंय, माझ्या मते त्यातले कमीत कमी 8.5 दिवस मी म्हणेन भारताने वर्चस्व दाखवलेलं आहे विदाऊट एनी डिबेट. बॅट असो, बॉल असो. या दुसऱ्या टेस्टमध्ये तर एक ती 300 रनची पार्टनरशिप सोडली तर इंडियानी इतकं डॉमिनेट बाहेर करून मॅच जिंकलेली, ऑनेस्टली मी विचार करतोय पण माझ्या आठवणीत येत नाहीये की इतका सॉलिड पहिल्यापासून असं ते म्हणजे जेव्हा वाघ किंवा सिंह ते धरतं ना गचांडी गळा असा, नरड is the word, हां, ते जे धरलं ते सोडलंच नाही शेवटपर्यंत.
नरड नरड म्हणतात त्याला, नरड.
आणि ही फार कॉन्फिडन्स देणारी विन आहे असं माझं मत आहे. म्हणजे विक्टरी जाऊ दे, मार्जिन जाऊ दे, ज्या पद्धतीने जिंकलेत ती कॉन्फिडन्स देणारी आहे. आणि ऑफकोर्स त्याच बरोबरीने इंग्लंडला ती अशी बोचणार आहे. So they will come hard here.
जोरात जोरात, आणि त्याच्याबद्दलच आम्ही बोलणार आहोत, त्यामुळे अजिबात कुठे जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Prakash, मला दोन असे विजय आठवतात भारतीय संघाचे जे मैलाचा दगड ठरले. मी आधुनिक काळातलं म्हणतो, अर्थात 71चा विजय इथला इंग्लंडमधला हा दिमागदारच होता आणि तो संपूर्ण क्रिकेट भारताचं बदलवणार. पण आधुनिक जमान्यातलं जर का म्हणलं तर आपण फॉलॉन मिळाल्यानंतर कलकत्त्यामध्ये जिंकलेली कसोटी, त्याच्यानंतर आपण मंकी गेट झाल्यानंतर पर्थमध्ये जिंकलेली कसोटी आणि त्याच्यानंतर एजबॅस्टनची कसोटी, हे तीन मैलाचे दगड मला मोठ्या स्वरूपात, अर्थात याच्यावरती डिबेट होऊ शकतं, तुम्ही सुद्धा सांगा की तुमच्या दृष्टीने मैलाचे दगड कसोटी गेल्या एक 25 वर्षातल्या कुठल्या आहेत. तर
माझ्या मते ह्याच्यात गाबा मिस करू नकोस.
अजिबातच नाही, अजिबातच नाही. चौथी करेक्ट, एकदम करेक्ट, कारण 21 साली आपण जे सिरीज जिंकलो ती गॅबाची कसोटी सुद्धा अजिबात विसरता येणार नाही. एकदम बरोबर आहे प्रकाश. पण ह्याच्यामध्ये एजबॅस्टनला महत्वाची गोष्ट ही घडली, आपण प्रिव्ह्यू उद्या करणारच आहोत प्रकाश, पण मला महत्वाची गोष्ट काय वाटली तर चुका कबूल केल्या स्वतःशी, इव्हन पत्रकारांशी बोलताना सुद्धा, आणि त्याच्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले.
प्रश्नच नाही. आणि त्याचा रिझल्ट दिसला.
हम्म, हम्म.
म्हणजे आता आपण हे what if क्रिकेटमधलं करू शकतो, असं झालं असतं तर काय झालं असतं, तसं झालं असतं तर काय झालं असतं. विचार करा, सुमारे 250 रन ह्या सोडलेल्या कॅचेसमुळे झाल्या इंग्लंडच्या पहिल्या टेस्टमध्ये हेडिंगलीला.
हम्म. हम्म, हम्म.
त्या 250 रन जर तुम्ही वजा केल्यात तर हेडिंगलीचा रिझल्ट काय होतो हा तुम्ही स्वतः बघू शकता.
खरंय.
आणि ही जी गोष्ट होती ती खंत, म्हणजे डिसअपॉइंटमेंट एके ठिकाणी आहे, त्यांनी हताश न होता त्याच्यावरती कारवाई करून तुम्ही जो परफॉर्मन्स दाखवला ह्याच्यासाठी प्रश्नच नाही की तुम्ही सलाम केला पाहिजे.
खरंच, कारण कॅचेस पकडले गेले, बॅटिंगमध्ये बॅट डीप ज्याला म्हणतात, बॅट आउट करणं म्हणतात, त्या गोष्टी करून दाखवल्या आणि बॉलिंगचं सुद्धा. यावेळेला मला वाटतं काय माहिती आहे का प्रकाश, की कित्येक वेळेला आपल्याला जे आव्हान असतं, जे संघ, जे खेळाडू त्याचं रूपांतर संधीमध्ये करू शकतात, प्रयत्नांनी म्हणा, सातत्याने म्हणा, का सातत्य ही त्याच्यातलं एक फार महत्त्वाची गोष्ट आहे, तर ते जे करू शकतात तीच टीम, तेच खेळाडू पुढे जातात.
खरी गोष्ट. असं एक्सपेक्टेशन आणि असं आपण वर्षानुवर्ष पाहिलेलं तर आहे. आणि असंही खरं आहे, आणि देव न करो तसं हो, की फ्लॅश इन the pan ज्याला म्हणतात, की एक दोन मॅचेस एकदम कडक म्हणजे 200 रन किंवा 6 विकेट हे सगळं होतं आणि कुठेतरी तो सूर्य पटकन मावळून जातो. तसं व्हायला नाही पाहिजे आणि मला वाटत नाही आत्ता तरी असं होईल.
हां हां.
त्याचं कारण आहे की अजून उपाशी आहेत रे ही पोरं.
हां.
यातली खूप जणं म्हणजे खरं पाहिलं तर बुमरा आणि जडेजाला जर सोडलं आणि काही प्रमाणात म्हणजे इवन पंत मी म्हणणार नाही की भरपेट जेवलाय, आणि त्यामुळे आता ह्या मॅचमध्ये सुद्धा लॉर्ड्सला जी होईल त्याचा उद्या प्रिव्ह्यू करू आपण, पण ह्या मॅचमध्ये किती जणं पहिल्यांदा लॉर्ड्सच्या मैदानावर खेळणार आहेत हा विचार कर,
<laughs> नाही नाही, आई शपथ. आणि ते भारावून जायला होतंच. आणि शुभमन गिलची तर गंमत बघ.
प्रश्नच नाही.
कैसे हो आप? Doing well. <laughs> तुझ्याकडे बघायचंच आहे मला नंतर, तुझ्याकडे बघायचंच आहे जरा नीट. <laughs> सोनी टेलिव्हिजनचा माझा मित्र सत्यजित चव्हाण भेटला म्हणून जरा थोडीशी नौटंकी करत होतो. पण मुद्द्याकडे येऊयात आपण, की लॉर्ड्सवरती येणं. आपण प्रकाश 83 साली पहिल्यांदा इथं आलेलो होतो, भारावून गेलेलो होतो, कारण हे मैदान याचा एक वाईब हा वेगळाच आहे. शुभमन गिल इथं पहिल्यांदा खेळणार काय म्हणून, काय म्हणशील?
ॲज कॅप्टन, कर्णधार म्हणून.
असं झालंय कधी?
हे क्रिकेटचा देव लिहितो तेव्हा काहीतरी विचार करूनच लिहितो रे बाबा. हां, मग तो टायगर पटौडी असो, कॉन्ट्रॅक्टरना इंजरी झाली म्हणून खेळला तो, मग बुमरा असो की मध्येच त्याला संधी मिळाली, अजिंक्य रहाणे असो ज्यांनी ती सिरीज जिंकून दिली 4 टेस्ट, आणि तो आहे इंग्लंडमध्ये आत्ता, तर भेट होईल अशी अपेक्षा आहे.
हो हो.
तर हे सगळं ना कुठेतरी क्रिकेटच्या देवाने लिहिलेलं असतं, पण कुठेतरी तो हेही सोडून देतो की हे आहे, आता तुम्हाला जेवायचं आहे का पचकायचं आहे हे तुम्ही ठरवा.
<laughs>
आणि शुभमननी आत्तापर्यंत मात्र, म्हणजे विचार कर, मला एक्झॅक्ट नंबर आठवत नाही आहे की पहिल्या दोन टेस्टमध्ये शुभमननी ज्या रन्स केल्यात, कम्पॅरिझन करत नाही आहे कारण कोणाशीच करू नये, पण फॅक्च्युअल डेटा म्हणून सांगतो की तेंडुलकरांनी हायेस्ट रन्स केलेल्या एका सिरीजमध्ये त्याच्यापेक्षा फार अंतर राहिलेलं नाही आहे दोन टेस्ट नंतर.
नाही, नाही करायचं, नाही, कोणाचीच करू नये. दोन टेस्टमध्ये. आणि हे याचं महत्त्व कळतं की आपण नेहमी म्हणतो की अरे आता काय होणार, क्रिकेट आणि काळ कोणासाठी थांबत नाही असं एकदा मी सांगितलेलं होतं, त्याची प्रचिती येते खरोखर. आणि या मैदानावरचं आता प्रिव्ह्यूमध्ये आम्ही याचे बारकावे तुम्हाला सांगू. सीतांशु भाई इधर 4 इनिंग हुए हैं बैटिंग के हिसाब से, मगर 2 टेस्ट मैच में आप जिस तरीके की बैटिंग रणजी ट्रॉफी में करते हुए वो सोचते हुए, क्या एक बैटिंग कोच को अच्छा लग रहा है कि इतनी लंबी पारियां, बैटिंग डीप जिसको बोलते हैं हम सेकंड इनिंग में?
हाँ, बैटिंग हमने अच्छी की दोनों मैच. मेरे को लगता है अभी अपने प्लेयर्स इतने स्किलफुल है कि अगर वो रन सर्च ना करे तो भी 4 रन की एवरेज से तो रन बना ही रहे. तो एग्रेसिव बैटिंग और किसको बोलते हैं, 90 ओवर्स 360 अगर हम बना रहे तो that is aggressive batting only. But the mindset is that will not look for boundaries और not look for, so if अगर ये लोग का स्किल इतना अच्छा है कि अगर मेरिट पे जो खेल रहे हैं तो भी उतने रन तो बना ही रहे. जब आप अनड्यू शॉट्स नहीं खेलोगे तो आप विकेट पे लंबा रहने ही वाले हो.
पण मित्रा थोडीशी हिंट द्यायला हरकत नाही, फक्त आउटफील्ड हिरवं नाहीये.
हो हो हो. म्हणजे इथे कदाचित तुम्ही जर विम्बल्डन बघत असाल तर आत्ताचं विम्बल्डन कोर्ट्स आता 10 दिवस झालेत, त्यामुळे थोडंसं ब्राऊन दिसतं, पण जसं विम्बल्डन पहिल्या दिवशी दिसतं ना, आणि आपला कोण तो बोलला होता ना, "Wimbledon is for cows", की गवत इथे खायला खेळायचं, खेळण्यासाठी नाही आहे. विकेट हिरवंगार आहे, ऑफकोर्स थोडंसं त्याच्यावरती गवत बिवत कापलं जाईल, नो डाऊट,
थोडासा शब्द महत्वाचा आहे. हां,
पण क्लिअरली सांगितलंय मॅच नंतरच्या ऑफ एअर कॉन्व्हर्सेशन्समध्ये एजबॅस्टनला मकलम आणि स्टोक्स, म्हणजे स्टोक्स जे बोलला तो बावळटपणा होता माझ्या मते, पण मकलम जे म्हणला, "We want speed, carry and bounce at Lord's."
संपलं. स्पष्ट, एकदम स्पष्ट.
स्पष्ट मत.
त्याचं कारण प्रकाश, 2 इनिंग्स 2 मॅचेसमध्ये मिळून किती ओव्हर फिल्डिंग केली इंग्लंडनी, आणि तुम्ही किती तगडे दाखवला, फिटनेस दाखवला, हे दाखवला.
हो हो आहे, लेग इन लेग झाले.
हां,
आणि दुसरं काय होतं की ट्रेडिशनलीच या नवीन बॅझबॉल इरामध्ये ट्रेडिशनली बॉलर्सना दोन रात्रीची विश्रांती मिळत नाही, कारण ते लोक बॅटिंगने इतक्या लवकर रन बनवतात की त्यामुळे त्यांना ते 1.5-2 दिवस जे नॉर्मली मिळतात ते मिळतच नाहीत.
एक्झॅक्टली.
आणि त्यामुळे क्लिअर आहे, चेंजेस होतील, पण आपण प्रिव्ह्यूकडे नंतर जाऊ.
आज ह्या मैदानावरची गोष्ट सांगायची झाली तर काय म्हणजे होम ऑफ क्रिकेट म्हटलं जातं, त्याचे काही गोष्टी मानल्या पाहिजेत. एक तर कसं चकाचक ठेवतात, कसं स्वच्छ सगळं, सगळ्या शिस्त, सगळ्या म्हणजे स्पेक्टेटर्ससाठी सुविधा, पाणी असो, बाथरूम्स असो, खाण्याच्या सोयी असो.
वातावरण खरंच शिस्त, बियर असो, पिम्स असो,
हो, बिअरशिवाय तर मॅच. <laughs> आणि हे एक वेगळं ज्याला माहोल म्हणतात ना हिंदीमध्ये, तसं आहे. म्हणजे मेहफिलीसाठी कसं एक माहोल असतं किंवा जेवणाच्या पंगतीमध्ये जेव्हा जेवण सर्व केलं जातं तेव्हा कसं असतं, एक काहीतरी वेगळंच आहे.
या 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 आहे आहे आहे.
आणि हे क्रिकेटचं देऊळ एका तऱ्हेने म्हणायला काही चूक नाही आणि त्याच्यात काही मला तरी चूक वाटत नाही. इंग्लंड असो आणि कुठे असो, जे आहे ते आहे. आणि ज्या क्रिकेट लव्हरला ह्या मैदानाबद्दल नुसतं बघताना सुद्धा एक वेगळंच फिलिंग येतं.
नाही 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 नाही, बाकीच्या वेळेला मला याचं खूप कौतुक आहे. प्रकाश वाकणकरचा मला राग येतो,
का रे बाबा,
कारण याच्याकडे जे मंगळसूत्र आहे, एक सेकंद दाखवा, एक सेकंद थांब, पहिलं माझं दाखवतो. काय लिहिलंय याच्यावरती? 2च सेक्शन. या मुलाच्या ह्याच्यावरती काय लिहिलंय? 3 सेक्शन. याला ग्राउंडवरती विकेटवरती जाता येतं का? का म्हणजे असं का? का माझ्यावरती अन्याय? अन्याय वगैरे नाहीये.
कष्ट करायला लागतात हो Lele.
नाही नाही, आम्ही नाही करत, आम्ही श्रमिक पत्रकार आहोत.
<laughs>
पण गंमत बाजूला ठेवा, प्रकाश हा BBC taste match स्पेशलसाठी कॉमेंट्री करतो, त्यामुळे त्याचं मंगळसूत्र वेगळं आहे, माझं वेगळं आहे. त्याला आतपर्यंत जाता येतं. त्यामुळे प्रकाश, आज जाऊन प्री मॅच किंवा परवाच्या दिवशी तू मॅच संपल्यानंतर सुद्धा काही जणांची गोष्टी केल्यास, त्या जरा थोड्याशा सांग.
हो, सांगू शकतो जरूर. की पहिल्यांदा मॅच संपल्यानंतरची गोष्ट सांगतो की शुभमनशी पहिल्यांदा बोलणं झालं TMSवर आणि जॉनथन ॲग्न्यू ज्यांनी तो ॲक्च्युली इंटरव्ह्यू घेतला, तो लीड क्रिकेट कॉरेस्पॉन्डंट आहे BBCचा. तो नंतर मला म्हणला, म्हणजे मी त्याला ॲक्च्युली विचारलं की म्हणलं ॲगर्स, तू इतक्या लोकांचे इंटरव्ह्यू घेतलेस, कित्येक वेळा नवीन कप्तान असतात, सीझन्ड असतात, जिंकल्यानंतर हरल्यानंतर, मला एक सांग, 10 गुणांच्या पातळीवर तू शुभमनला कुठे रेट करशील बोलण्याबद्दल, क्रिकेटबद्दल नाही. थोडा वेळ विचार केला त्यांनी आणि मग मला म्हणला, Prakash, probably one of the finest young men I've ever spoken to on a cricket field.
ओ हो ओ हो, कारण इतका अनुभवी माणूस आहे, खेळाडू आणि नंतर BBCचा कॉमेंटेटर.
खूप मोठी गोष्ट आहे. आणि त्याला मग विचारलं मी की म्हणलं का म्हणतोयस तू असं? तर म्हणला की त्याच्यामध्ये कुठेही मला असा ब्रवाडो ज्याला म्हणतात की मी आता 400 रन 450 रन केल्या, मी अमुक मी तमुक, असं कुठेही दिसलं नाही. त्याच्या उत्तरांमध्ये एक सरळ सादगी होती. त्याला विचारलं की अरे पण तू पण टॉस जिंकल्यानंतर बॉलिंग करणार होतास असं म्हणलास, तो जोक होता का? अगदी सरळ एक हलकंसं मिस्किल स्माईल होतं चेहऱ्यावर, पण म्हणला नाही, आम्ही बॉलिंगच करणार होतो.
आणि त्यांनी विचारलं का, तर म्हणलं अशा विकेटवर बॉलिंगमध्ये जे काही बॉलरला मिळणार आहे ते पहिल्या अर्ध्या पाऊण तासाभरामध्ये मिळतं, ते आम्हाला एक्सप्लॉइट करायचं होतं. आणि आमच्या ह्या रनांचा जो डोंगर झाला ह्याच्यासाठी सगळ्यात जास्त क्रेडिट मी आमच्या पहिल्या 3 बॅट्समनना देतो, कारण त्यांनी तो पिरियड खेळून काढला आणि म्हणून आम्हाला हे जमलं.
कठीण काळ.
तर ही जी ह्युमिलिटी होती. आणि मग त्याला विचारलं शेवटचा प्रश्न ॲगर्सनी की so will there be a big celebration, तुम्ही आज संध्याकाळी पार्टी करणार का?
हा,
त्याचं उत्तर तर काय त्यांनी अमेझिंग दिलं. साधा आवाज, स्टेडी आवाज, चेहरा blank. There is a long series, after we win the series there will be a celebration.
क्या बात है, क्या बात.
म्हणजे एका तऱ्हेने तुम्ही कॉन्फिडन्स दाखवताय. आणि मला अशा लोकांचं भयंकर कौतुक आहे.
डोकं जागेवरती.
नाही कौतुक आहे म्हणजे मी कधी पोचलोच नसतो तिथे कदाचित आणि नाहीच पोचलेलो, पण असं बोलणं हे माझ्या सिस्टममध्ये नाही आहे.
नाही नाही, आणि हे दिखाव्याचं पण नाहीये. तो पहिल्यापासून माणूस हा शांत सुस्वभावी असाच दिसतो, तेच रिफ्लेक्शन त्याचं खेळामध्येही दिसतं.
शुभ मन
कारण हा भारतीय क्रिकेटचा अजून वेळ आहे, बराच वेळ आहे, पण एक शुभारंभ नक्की म्हणता येईल.
खूप आहे
कारण शुभारंभ झालेले आहेत, लोक इथले शुभमन गिलच्या प्रेमात पडलेले आहेत. आत्ताचे इकडचे पत्रकार हे व्यवस्थित टीका करतायत, व्यवस्थित टीका करतायत मी तुम्हाला सांगतो. कारण बॅझबॉल वगैरे या सगळ्या गोष्टींना नाही म्हणलं तरी धक्का लागलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो म्हणून या मॅचला तुफान मजा येणार आहे. प्रिव्ह्यूसाठी बाकी खूप गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, त्या प्रिव्ह्यूसाठी थोड्याशा राखून ठेवतो. आज आम्ही लॉर्ड्सचं कौतुकही केलंय, पण लॉर्ड्समध्ये कमतरता काय आहे हे सुद्धा आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
सांगणार. पण एक छोटीशी गोष्ट की आकाशदीप ज्यांनी 10 विकेट घेतल्या त्याच्या नावानी बाहेरचा जो एक सिंगर असतो तो काय सुंदर गाणं त्यांनी कंपोज केलंय आणि तिथे उभा राहून तो संध्याकाळी मॅच नंतर गिटारवर ते गाणं गात होता, आकाशदीप आकाशदीप.
हो हो, काय काय त्या पोराचं सुद्धा.
म्हणजे आपण त्या मुलाचं सुद्धा कौतुक केलं तितकं कमी आहे.
हो हो हो,
पण मुद्दा असा आहे की इथे एक गोष्ट मी पाहिली आहे की 10 पैकी 8 जण चांगलं क्रिकेट ॲप्रिशिएट करतात, मग ते पत्रकार असोत किंवा स्पेक्टेटर्स असोत,
येतात येतात. नाही, आणि ते इथं दिसतं, फार मजा येते.
प्रश्नच नाही.
आकाशदीपचं सुद्धा खूप कौतुक करायला पाहिजे. वैयक्तिक पातळीवरती त्याच्या कुटुंबाला खूप धक्के लागले, खूपच धक्के लागले. त्याचे वडील गेले, त्याच्या धक्क्याने त्याचा भाऊ गेलेला आहे, त्याची बहीण आत्ता कॅन्सरशी झुंज देते आणि ती बहीण भावाला काय सांगते, खेळाकडे लक्ष दे कारण तू देशाकरता खेळतोयस. या सगळ्याच गोष्टी अजब आहेत. त्यामुळे प्रकाशनी काढलेला आकाशदीपचा ग्राउंडवरचा टेस्ट मॅच जिंकल्यानंतरचा फोटो तुम्हाला दाखवतो. Prakash, thank you so much for sharing that lovely picture.
अरे प्रश्नच नाही, त्याच्यामध्ये बॉलचं कंडिशन पण दिसते.
<laughs> त्यामुळे प्रिव्ह्यूमध्ये बरंच काही सांगणार आहोत. लॉर्ड्सच्या कमतरता त्या वेगळ्या क्लिपमध्ये सांगणार आहोत. त्यामुळे आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रकाश वाकणकरचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे. टेस्ट मॅच स्पेशल जे इंग्लंडमध्ये राहत आहेत त्यांनी टेस्ट मॅच स्पेशलची कॉमेंट्री BBC रेडिओवर नक्की ऐका. आणि अर्थातच Sunandan Lele माझं यूट्यूब चॅनल, फेसबुक अकाउंट आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप काही सांगायचं आहे. उद्या वेगळी इनिंग खेळतो. बाय.